छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा.
बुलढाणा लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ आपण आज संतनगरी शेगाव या ठिकाणाहून केलेला आहे. काल गुढीपाडव्याच्या निमित्तानं सुद्धा आपण परिवर्तनाची गुढी उभारली होती. सिंचन, आरोग्य, शिक्षण, तरुणांना रोजगार, पांदन रस्ते, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, क्रीडांगण, लायब्ररी, रनिंग ट्रॅक असे शेती सिंचनाचे आणि युवकांचे रोजगाराचे असे असंख्य प्रश्नांच्या बाबतीत मी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून एक वर्षभर काम करतो आहे. मला कॅमेरा हे चिन्ह मिळालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून समस्त लोकसभेतील मतदारांना आवाहन करतो की माझ्या कॅमेरा या निशाणीसमोरचं बटन आपण दाबावं आणि जिल्ह्याचा आवाज दिल्लीच्या तख्तावर बुलंद करण्यासाठी आणि जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसण्यासाठी मला लोकसभेमध्ये पाठवावं अशी विनंती करतो.